मित्रांनो, मार्केट तर पडत असतं आणि ते वरती सुद्धा येत असतं, पण या मार्केटमध्ये पडताना सुद्धा पैसा कमवणं आणि मार्केट वरती जाताना सुद्धा पैसा कमवणं आलंच पाहिजे सर्वांना. आणि तो कमवण्यासाठी बऱ्याचशा व्हिडिओच्या मधून मी शिकवलेलं आहे. यावेळी मी तुम्हाला असा इंडिकेटर देणार आहे, त्या इंडिकेटरवरती तुम्ही कोणत्याही परिस्थितीत पैसे कमवू शकताय. तर आज या इंडिकेटरला कसा वापरायचा, कसा यूज करायचा, त्याचे सेटिंग काय आहेत, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज इंडिकेटर शिकत असताना अशाच काही गोष्टी असतात ज्या मार्केटशी रिलेटेड असतात किंवा इंडिकेटरशी रिलेटेड असतात किंवा आपण ट्रेड करताना आपल्या बरोबर मार्केटमध्ये काय घडत असतं, हे सर्व काही आपण शिकत जाणार आहोत, बोलत जाणार आहोत. त्यामुळं काय आहे, तुम्हाला जे काही नोट डाऊन करून घ्यायचं असेल ते तुम्ही करून घेऊ शकता. व्हिडिओ चालू करायच्या अगोदर सर्वांना सांगतो, वही पेन घेऊन हातामध्ये तयार राहा, सेटिंग लिहित चला. आणि आज नवीन आला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याबरोबर ज्यांना जॉईंट व्हायचं आहे त्यांनी या नंबरवरती हाय करा आणि आलेल्या लिंकवरती जॉईंट व्हा. एक महत्वाची अनाउन्समेंट आहे सर्वांसाठी, ती तुम्हाला मध्येच मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. पुढे आपण जाणार आहोत trading व्ह्यूच्या इंडिकेटरवर. हे इंडिकेटर मी जे तुम्हाला देणार आहे ते इंडिकेटर तुमच्याही ब्रोकरच्या अकाउंटवरती चालणार आहे, फक्त सेटिंग चेंज करायचे आहे. त्याला trading व्ह्यूचा अकाउंटच पाहिजे असं काहीही नाही. पण पुढे मी तुम्हाला सर्वांना एक जे काही देणार आहे त्यासाठी मात्र हे लागणार आहे, तर पुढे जाऊन त्याच्यावरती आपण चर्चा करू. इंट्राडे करत असताना काय करतो आपण, सकाळी नऊ वाजता येतो, बाय करतो किंवा सेल करतो. आपल्याकडे नसलेले शेअर्स सुद्धा आपण सकाळी इंट्राडेला सेल करतो, संध्याकाळी जाताना तीनच्या आतमध्ये बाय करतो, जे काय प्रॉफिट लॉस असेल ते घेऊन बाजूला होतो. इंट्राडे सोडलं, स्विंग करतो. आज बाय केले मी शेअर्स, काही दिवसांनी विकले, उद्या सकाळी विकले, काही जण त्याला बीटीएसटी म्हणतात. बीटीएसटी तर बीटीएसटी, आज घेतले उद्या विकले, परवा विकले, कधीही विकले, त्याला स्विंग म्हणतो. सेल करायचं असेल तर ते तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करता येत नाही, पण फ्युचरने ऑप्शन तुम्हाला सेल करून पैसे कमवता येतात. मी असाच एक इंडिकेटर तुम्हाला आज सांगणार आहे. हे मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत चाललोय, कारण पुढे जाऊन जे काही मी तुम्हाला सांगणार आहे एक सरप्राईज त्याच्याशी रिलेटेड आहे. पुढे जाऊन बघूया. आता एक इंडिकेटर असा जो तुम्हाला चांगले पैसे कमवून देऊ शकतो इंट्राडे मध्ये सुद्धा आणि स्विंग मध्ये सुद्धा. नाव आहे बीबी, बुलिंजर बँड. आता बुलिंजर बँडला मी माझ्याकडे लावतो इथे.
याच्यामध्ये दोन तीन प्रकारे आपल्याला एंट्र्या वेगळ्या वेगळ्या करायच्या असतात आणि दोन तीन प्रकारे प्रॉफिट बुकिंग सुद्धा करायचं असतं. आता मग ते कसं करायचं हे सर्व काही सांगणार. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही इंट्राडे करताय की पोझिशनल करताय की स्विंग करताय याच्यामधला डिफरन्स फक्त तुम्ही पहिला शिकून घ्यायचा आहे. आम्ही स्विंग म्हणतो कितीही दिवस ठेवतो म्हणून, आपण पोझिशनल म्हणतो कारण आपल्याकडे दोन तीन महिन्यासाठीच असतं म्हणून, आणि इंट्राडे म्हणतो त्याला फक्त आजच्या दिवसच ठेवतो म्हणून. एवढा कन्सेप्ट आहे. आणि जो कोणी शिकलेला आहे आपल्याकडे त्याला त्याचं डीप नॉलेज आलेलं आहे. तुम्हालाही कोर्स बरोबर जॉईंट व्हायचं असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती जॉईंट व्हा. याच्यामध्ये हा आहे मुंबईचा नंबर, हा आहे कोल्हापूरचा नंबर. तुम्ही यांच्याशी कॉल करून डायरेक्ट चौकशी करू शकता. पुढे हे जे इंडिकेटर लावलं आपण हे आहे, आता मी कॅन्डल वापरली इथं डेली बेसची, दिवसाची कॅन्डल वापरली म्हणजे काय करणार आपण, मी स्विंग करणार. स्विंग करण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही जर का एक तासाची कॅन्डल वापरली तरी सुद्धा चालतं. आता सांगतो तुम्हाला दोन्ही प्रकारे ट्रेड कसे मिळतात, नंतर सांगतो तुम्हाला इंट्राडे कसं होतं. एक सर्टन लेवल येते की हा बुलिंजर बँड आहे काय हे समजून घेणार आहोत. त्या अगोदर एक छोटासा बँड बनतो आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण एक साईडला मुवमेंट होत असते. मग ह्या बँडची सेटिंग काय करायची असते तर ती सेटिंग मी तुम्हाला परफेक्ट देणार आहे, नोट डाऊन करायला तयार. इथे बघा तुम्ही बुलिंजर बँड सेटिंग मध्ये गेलात, इथे इनपुट मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला लेंथ जी आहे ती भरपूर काहीही तुमच्याकडे असेल, वीस असेल, चौदा असेल, बावीस असेल, तेहतीस असेल किंवा नऊ सुद्धा असेल, तर त्याला फक्त नऊच ठेवायची, शक्यतो नऊ नसते, नऊ ठेवा. त्याच्यानंतर बघा इथे काय आहे, S M A simple moving average आहे किंवा याला स्मूथ मुव्हिंग अव्हरेज सुद्धा म्हणतात. ओके, त्याच्यानंतर सोर्स आहे क्लोजचा, इथे बरेचसे सोर्स आहेत पण त्याच्यामध्ये आपण फक्त एक क्लोज हा वापरायचा आहे. त्याच्यानंतर डिव्हिजन तीनचा ठेवायचा आणि त्याला ओके करायचं. याला ओके केलं आणि तुमच्याकडे हा असा बुलिंजर बँड आता दिसणार आहे. तीन प्रकारे काम होणार आहे. बघा तुम्हाला फ्युचर ऑप्शन डेरिव्हेटिव्ह मार्केट जर का माहिती असेल, डेरिव्हेटिव्ह मार्केट जर का माहिती असेल तर तुम्ही पोझिशनल करू शकता, नाहीतर फक्त स्विंग. आणि स्विंग करायचं असेल तर फक्त बाय. आता बाय करायचं आहे तुम्हाला इथे तर काय होणार, एक छोट्याशा लेवलला इथे बघू शकता तुम्ही.
हा जो बुलिंजर बँड आहे तो मोठा आहे आणि हा हळूहळू हळूहळू छोटा होत गेला आणि ज्यावेळी छोटा होत गेला त्यावेळी एक इन साईडला दिसतं तुम्हाला, आपण जी सेटिंग केलेली आहे नऊ ते नऊचं मुव्हिंग अव्हरेज आहे. आता नऊचं मुव्हिंग अव्हरेज आहे आणि हे अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट आहे. तर मुव्हिंग अव्हरेजच्या वरती आपल्याला इथे बघायचं आहे, एक वेळ अशी लेवल येते, इथून बुलिंजर बँड वरती जायला लागतो आणि त्याच्यानंतर या बुलिंजर बँडच्या वर मध्ये ही जी लेवल आहे आपली लहान लहान होत आलेली आहे आणि त्याच्यानंतर मुव्हिंग अव्हरेजच्या वरती क्लोज कॅन्डलला आपल्याला इथे कॅन्डल क्लोज झालेली आहे, ही कॅन्डल आहे ती क्लोज कॅन्डल ही झालेली आहे. क्लोज कॅन्डलच्या नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी बाय करायचं आहे रिट्रेसमेंटच्या नंतर. बघा इथे पैसे किती मिळाले, आजचा दिवस कोणता आहे इथे खाली दिसतंय तुम्हाला, इथे खाली बघायचं असतं. आजचा दिवस आहे एकतीस जुलै आणि हा जुलै महिना आहे एक ऑगस्ट. दोनच दिवसामध्ये पैसे मिळालेले आहेत, चांगले पैसे मिळतात. आता हे तुम्हाला बऱ्याचशा लोकांना समजलं की दोन दिवसामध्ये पैसे मिळतात. मी कधी कधी आपल्या ग्रुपला टाकायचा profit booking, profit booking, club investment. तो क्लब इन्व्हेस्टमेंट वेगळा आहे, पण त्याच्याच बरोबर एक आपल्याकडे टेलिग्रामचा ग्रुप आहे, हा स्विंगचा. या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर तुम्ही जॉईंट होऊ शकता. समोर दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती फक्त हाय करा, एक लिंक येते, त्याच्यामध्ये स्विंग ग्रुपला जॉईंट होण्यासाठी इथे क्लिक करा असं लिहिलंय, तुम्ही जॉईंट व्हा. बरेचसे चांगले ट्रेड तुम्हाला इथे मिळतात लर्निंग पर्पज, आणि त्याच्यावरती तुम्ही काम करून पैसे सुद्धा कमवू शकता, ती तुमची जिम्मेदारी असते. पुढे हे झालं, जर का कोणी फ्युचर ऑप्शन करत असेल त्यांच्यासाठी बघायचं, इथे सेलिंग करून सुद्धा पैसे मिळतात. मार्केट इथे या बेसवरून बघायचं कोणत्या लेवलला गेलेला आहे, या लेवलनी छोटासा हा एक रेंज बाउन्स एरिया दिसतो. त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली म्हणजेच मिडल बँडच्या खाली ही कॅन्डल क्लोज झाली आणि त्याच्यानंतर आपण सेल केला. सेल केला समजा इथून पैसे मिळाले जवळजवळ साठ पॉइंट. आता दिवस किती गेलेत बघूया याला. इथे तुम्हाला अठरा जुलै बावीस जुलै चार दिवसामध्ये हे होऊ शकतं का? साठ पॉइंट आणि जे एस डब्ल्यूच्या लॉटची साईज आहे सहाशे पंच्याहत्तर. तुमच्याकडे कॅल्सी आहे, मारून बघा. व्हिडिओ क्लोज करा, थांबा थोडा वेळ, कॅल्सी मारून बघा, इच्छा निर्माण होतील करायचे, आणि त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओ चालू करून बघा. पुढे जाऊया आपण. अशाच प्रकारे इंट्राडे होऊ शकतं का? तर इंट्राडे सुद्धा होऊ शकतं. आता इंट्राडे करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे पाच मिनिटाची कॅन्डल. ही पाच मिनिटाची कॅन्डल. आता हे कोणत्याही स्टॉक वरती चालतं, कोणत्याही स्टॉक वरती काम करताना तुम्हाला हे काम करता येतं. आता इथे बघायचंय पाच मिनिटाच्या कॅन्डलला हा बँड आपला छोटा छोटा होत आलेला आहे. छोटा छोटा बँड होत आला. त्याच्यानंतर आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचंय, मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती, म्हणजेच या बँडच्या वरती, मिडल बँड वरती कॅन्डल क्लोज झाली की तिचा हाय ब्रेक झाला की आपल्याला एंट्री मारायची आहे. बघा एक वाजता सकाळी आपण दुपारी पण एंट्री मारली आणि पैसे आपल्याला इथे किती मिळाले. तर या प्रकारे आपल्याला काम करून पैसे किती मिळाले ते आपण बघूया. आता ज्याला इंट्राडे चांगल्या प्रकारे करता येतं, दहा पॉईंट मिळालेले आहेत. आता इथे एस एल काय लावायचा हा मोठा प्रश्न असतो. तर एस एल इथून तुम्ही हा जो बँड आहे या बँडच्या खाली लावू शकता, म्हणजे चार पॉईंटचा येतो, वन बाय टू पेक्षा जास्त टार्गेट मिळालेला आहे. हे जो कोणी आपल्या बरोबर शिकला असेल किंवा जो कोणी दुसरीकडे सुद्धा शिकला असेल, ज्याला इंट्राडे माहिती आहे, ज्याला मार्केटमध्ये थांबणं माहिती आहे, पेशन्स ज्यांच्याकडे आहे, ते पैसे कमवू शकतात. कारण ज्यावेळी इथून मार्केट बघा थोडंसं खाली आलं, इथे गंमत आहे, इथं घेतलं तुम्ही आणि याच्यानंतर वरती गेलं आणि मार्केट इथं पुन्हा त्याच लेवलला आलं, त्यामुळे तुमचं प्रॉफिट दिसत होतं ते गेलं, तुम्ही इथं निघता आणि निघल्याच्या नंतर मार्केट पुन्हा वरती जातं. मग हा रिट्रेसमेंट ज्यांना समजत नाही ते इथून निघतात आणि नंतर सांगतात स्वतःलाच, स्वतःला समजवत असतात माझं नशीब नाही मार्केटमध्ये. तर हे मार्केट तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. शिकण्यासाठी मार्केटमध्ये बरेचसे कोर्सेस असतात, आम्ही पण कोर्सेस घेतो. कोर्सेस बरोबर जायचं असेल तर तुम्हाला समोरच्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्यायची असेल तर घेऊ शकता. हा आहे मुंबईचा नंबर आणि हा आहे कोल्हापूरचा नंबर. सरप्राईज, पुढे जाण्या अगोदर सरप्राईज, कारण बुकिंग मी अजून सांगितलेली नाही. बुकिंग कुठे करायचे ते बघायचे, तोपर्यंत सरप्राईज आहे. सरप्राईज आहे जे कोणी आज आपल्या बरोबर अकाउंट ओपन करते त्यांच्यासाठी आहे. मात्र त्यावेळी तुम्हाला trading व्ह्यूचं अकाउंट लागणार आहे आणि हे trading व्ह्यूचं अकाउंट सुद्धा तुम्हाला फक्त लॉग इन करायचे, त्याला पैसे लागत नाहीत. मी एक तुम्हाला इंडिकेटर फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे, सहा महिन्यासाठी ऍक्सेस मिळेल त्याचा. इथे बघा, माझ्याकडे बरेचसे इंडिकेटर आहेत, त्याच्यातून तुम्ही एक इंडिकेटर वापरला, बघितला तर तुम्हाला आयडिया येईल की इंडिकेटर कसे काम करतात. त्यामुळे तुम्ही ते मी दिलेल्या इंडिकेटर बरोबर एक वेळ तुम्हाला बघायचं असेल काम करून तर फक्त आपल्या अकाउंटला आपल्या बरोबर अकाउंट ओपन करायचं आहे, त्याच्यामध्ये trading सुरू करायची आहे. त्याच्यानंतर मला सांगायचं आहे की सर मी तुमच्याकडे अकाउंट ओपन केलेलं आहे, मी trading सुरू केलेलं आहे आणि आता मला ट्रेड करायचं आहे, तर तो तुम्हाला एक ऍक्सेस दिला जातो. आणि याच्यामध्ये सरळ सरळ तुम्हाला हे दाखवतंय इंट्राडे कसं करायचं, इथे बघू शकता इंट्राडे कसं करायचं आणि स्विंग सुद्धा कसं करायचं. तुम्ही सहा महिने या EQUITYBAJAR च्या झिरो झिरो सेवन, ज्याला आपण EQUITYBAJARचं जेम्स बॉन्ड म्हणतो, त्या इंडिकेटर बरोबर काम करण्याचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, हे चालवायचं कसं आहे हे तुम्हाला दिल्याच्या नंतर कदाचित मी समजू शकेन, सांगू शकेन. आता सांगून त्याचा काही उपयोग नाही, कारण त्याचा ऍक्सेस तुमच्याकडे नाही आहे. त्यामुळं ज्यावेळी तुम्हाला हे मिळेल त्यावेळी मी तुम्हाला लाईव्ह मध्ये हे सांगणार आहे की ट्रेड कसा करायचा आहे. या अकाउंटच्या लिंक बद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर ती अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. डिस्क्रिप्शन मध्ये आहे त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून अकाउंट ओपन करू शकता. अकाउंट ओपन केल्याच्या नंतर मला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता किंवा समोर दिलेल्या नंबरवरती हाय करा, आम्ही तुमचं अकाउंट ओपन करून देऊ शकतो. आमची टीम अकाउंट ओपन करून देईल. त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीमध्ये ते समजून सुद्धा घेऊ शकता. एकच गोष्ट करायची आहे की बुकिंग कुठे करायची आहे हे समजून घ्यायचं होतं. त्यामुळे आता बुकिंग कुठे करायची हे समजून घेण्या अगोदर आज जे आपल्या बरोबर बरोबर नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जाऊया बुकिंग कुठे करायची आहे ते बघण्यासाठी. आपल्याला बऱ्याच वेळा बाईंग कुठे करायचं समजतंय पण सेलिंग कुठे करायची ते समजत नाही. त्यावेळी इथे एक लक्षात ठेवायचं आहे, इथून तुम्ही एंट्री घेतलेली आहे, बरोबर, इथून एंट्री घेतलेली आहे. ही एंट्री ज्यावेळी आपल्याला वरती वरती घेऊन जात असते त्यावेळी एक कॅन्डल वरती क्लोज होते, इथे बघा, किंवा वरती हाय मारते या अप्पर बँडला. अप्पर बँडला हाय मारला की इथे तुम्हाला आपलं पोझिशन क्लोज करायचं आहे. मग ते इंट्राडे असो किंवा पोझिशनल असो किंवा स्विंग असो, तर इथे तुम्हाला क्लोज करायचं आहे आणि ते पुन्हा रिटर्न येतं मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती नऊला पुन्हा तुम्हाला बाय करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही परत परत त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकता. जर का एखादी कॅन्डल अशी वरतीच क्लोज राहिली तर ते अजून वरती जात असतं, पण ती स्ट्रॅटेजी वेगळी आहे, ती तुम्हाला याच्या अगोदरच दिलेली आहे, ती आपल्या चॅनलमध्ये आहे, तुम्ही शोधा, बरेचसे इंडिकेटर दिलेले आहेत, त्या इंडिकेटर मधून तुम्हाला मिळून जाईल आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्ही काम करू शकता. पण इथे क्लोज होण्याची वाट बघून सुद्धा तुम्ही थांबू शकता. क्लोज झाल्याच्या नंतर त्याच्या नंतरच्या कॅन्डलला वरती आपण परत एंट्री घेऊ शकतो. पण सेम तुम्हाला जिथं क्लोज होतं तिथं प्रॉफिट बुकिंग करणं फार गरजेचं असतं. धन्यवाद.